नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आणि सर्व यूट्यूब फॅमिलीला आज नारळी पौर्णिमा रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज प्रत्येकाच्या घरीच राखी पौर्णिमेची म्हणजे भावाला ओवाळायची प्रत्येकाची गडबड चाललेली असते, राखी बांधायची. मग कोणाला सुट्टी असते, कोणाला नसते, कोण भावाच्या घरी जातं, को कोणता भाऊ बहिणीच्या घरी जातो. जसं म्हणजे प्रत्येकाला वेळ सवड मिळेल तसं आजच्या दिवशी हे आपलं गणित चालू असतं. तर तुम्हालाही सर्वांना राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज हाही माझा मोठा भाऊ, त्यामुळे त्याची गडबड चालल्या. तर ह्याला आज सुट्टी नसल्यामुळं लवकर दोघांनाही सुट्टी नाही, त्यामुळं हा छोटा भाऊ आहे आणि त्याचीही गडबड चाललेली आहे. ती बरोबर साडेआठ नऊ वाजता घरातून बाहेर पडतात, म्हणून आज मी आदल्या दिवशीच मुक्कामी आलेली होती आणि आज लवकर उठून त्यांना राख्या बांधायच्या म्हणून माझंही लवकर आवरलेलं आहे. तर ही दोघांचीही गडबड चालू आहे. राखी पौर्णिमा झाली की ही पटकन आता ड्युटीला जायला निघतील दोघंजण. तर हा मोठ्या भावाचा मुलगा मानस व ही लहान छोट्या भावाची मुलगी सई. तर आता यांची राखी पौर्णिमा चालू आहे. आणि कसं असतं बघा, इतर वेळी आपण कितीही भाऊ बहीण भांडलो तर राखी पौर्णिमा व भाऊबीज या दिवशी आपण ते सर्व विसरून म्हणजे आपण एकमेकांच्या घरी जात असतो आणि हे असंच आपल्या बहीण भावाचं नातं असतं. तर हे प्रत्येकानंच विसरलं नाही पाहिजे. आपला कितीही राग असला, द्वेष असला तर ह्या दिवशी आपण सर्वजण एकमेकाच्या घरी जाऊन म्हणजे सर्वांनी बहीण भावंडांना सर्व काही विसरून एकत्र राखी पौर्णिमा आणि भाऊबीज साजरी करायला पाहिजे. तर ही आहे मोठ्या भावाची मुलगी अस्मिता आणि हा मोठ्या भावाचाच मुलगा आहे, त्याचं नाव मानस आहे. तर यांचंही खूपदा भांडण लागतं, पुन्हा एकत्र येतात. पण ही अस्मिता खूप छान आहे आणि दिसायला स्मार्ट आहे आणि अतिशय हुशार आहे. तर ही अस्मिता आमची हुशारही तेवढीच आहे आणि हट्टी तेवढीच आहे बरं का. आता ह्याने पाय कसे पुढे केल्यात बघा पाया पडायसाठी. तर हा आहे छोट्या भावाचा मुलगा, श्रेयस नाव आहे त्याचं. हा पण खूप आगाव आहे, लय खोड्या काढतो. ह्या दोघांचं तर पाच मिनटं पटत नाही, यांना भांडायला पण दम नसतो आणि खेळायला पण दम नसतो, अशातला प्रकार आहे ह्या दोघांचा. आणि दोघं तशी बरोबरचीच आहेत.
तर त्यांनी तिच्यासाठी गिफ्ट मागवले छोटंसं आणि तो तिला लागलाय, मी तुला गिफ्ट देणार, तू मला काय गिफ्ट देणार. तर आम्ही सांगितलं आजच्या दिवशी भावानं बहिणीला गिफ्ट द्यायचं असतं, तर बहिणीनं भावाला द्यायचं नसतं. तर तो मज्जेत म्हणत होता, मलाही आज गिफ्ट पाहिजे तुझ्याकडून. हां, ओवाळलंस?
आणि
अहो असं
दोन्ही हाताने दे.
हे मोठ्या माणसासारखं पाय येणं पुढं केलं तू, वा भारी.
पाया पडा म्हणल्या.
तर ही दोघंही छोट्या भावाचीच मुलं आहेत, मुलगी मोठी व मुलगा लहान, सई व श्रेयस. तर आता यांची राखी पौर्णिमा चालू आहे.
अय, जास्त दे की जरा.
ए, नुसतं गुलाबजामुन बसलायस तू आज.
आ, असं द्यायचं असते.
आवडते त्याला गुलाबजाम.
सगळ्याला सगळ्याला आवड.
कोणाला आवडत नाही तर.
श्रेयस, दीदी मोठी आहे.
हम्म. ते माझ्या पाया पड.
हा, असं कुठं असतंय वे?
असंच असतं.
हम्म
मागं घे हात असा. बोलवलंस का?
राखी आणली असल्या तर बरं.
दीदीकडून घे आता एक.
हम्म ए दीदी मोठी आहे, तू दीदीच्या पाया पड.
आता माझ्या आता माझ्या पाया पड
चल चल, पाया पडायच दीदीच्या. चला,
कसं आहे.
श्री.
असं कुठं सरळ.
आणि गिफ्ट
हा, किती रुपये टाकले श्रेयसनं?
दोनशे.
अरे बापरे. हम्म. तर आता आम्ही चाललेलो आहे मसोबा मंदिर येथे. तर आमच्या गावापासून दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर, म्हणजे अगदी डोंगरामध्येच मोठं मसोबा म्हणजे मसोबाचं असं पाषाणाचं मंदिर आहे. तर आम्ही ऑगस्ट महिन्यात त्यावेळी त्या मसोबाला नारळ देण्यासाठी मी आता निघालेलो आहे. वर्षातून एकदा आम्ही म्हणजे त्या मसोबाला नारळ देतो आणि अंतरही खूप चालायचं असल्यामुळं चालणं होत नाही. तर हा रेठरे गाव गावच्या हद्दीवरच असा हा मोठाच्या मोठा तलाव आहे. तर ह्याला धरणही म्हणतात. ह्या धरणामुळेच रेठरे धरण असं आमच्या गावाला नाव पडलेलं आहे. तर सर्वजण त्याला म्हणतात धरणाचं रेठरे असं गावाचं आमच्या नाव आहे. तर हा मोठाच्या मोठा डोंगर आहे, दोन्ही साईडला मस्त अशी हिरवळ अशी पसरलेली आहे. तर श्रावण महिन्यामध्ये अगदी म्हणजे नैसर्गिक ठिकाण असं हे आमचं रेठरे धरणगाव म्हणजे खूप छान असं हिरवळ सगळीकडे असते आणि जणू काय आपण निसर्गरम्य ठिकाणी आलो आहे असं आपल्याला भासत असतं. तर डोंगरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आहेत, वेगवेगळ्या प्रकारची झाडंही आहेत आणि इथं आणि ह्या डोंगराळ भागामध्ये बिबटे भरपूर असे हिंस्र प्राणीसुद्धा आहेत. आता रेठरे धरण येथे कसं उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडतं, त्यामुळे इथं भरपूर असे बंधारे बांधलेले आहेत. पावसाळ्यामध्ये पाणी अडवा आणि पाणी जिरवा अशी मोहीम एक चाळीस ते पन्नास असे डोंगरामध्ये बंधारे बांधलेले आहेत आणि ते बंधारे पूर्ण असे भरलेले आहेत पाण्यानं. आणि ते बंधारे भरल्यामुळं आपल्याला म्हणजे उन्हाळ्यात पाणी कमी पडत नाही.
लेख पण त्यांना अजून कसं काय अशी भरपूर आहे ती पन्नास बरोबर बंधारा येतील वरपर्यंत.
पाणी अडवा पाणी जिरवा. होय,
हा.
तरी ह्या वर्षी काही पाणी एवढं कमी पडलेलं नाही खरं. तर आमच्या इकडं म्हणजे आमच्या गावी अशी पद्धत आहे की श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकानं म्हणजे घरटी असं पाच पाच खेटे आपण घालण्याची प्रथा आहे म्हसोबाला. मग कोण आपल्या इच्छेनं कुणाचं काय दुखत वगैरे असेल तर कमी येऊ दे म्हणून सुद्धा नवस बोलतात आणि पाच खेटे घालतात देवाला. तर त्यामुळं सुद्धा त्यांचं कमी येत असतं दुखणं. तर इथं मंगळवार आणि शुक्रवारी जास्त गर्दी असते या मंदिरामध्ये. आता इथं असं म्हणजे हे मंदिर आहे ते पूर्ण दगडी फाडांच्या मध्येच आत दे म्हसोबाची मूर्ती आहे. इथं असं नियम आहे की एका रात्रीमध्येच हे म्हसोबाचं मंदिर बांधायचं आहे आणि त्यामुळं ते मंदिर बांधायचं पडलेलं आहे, कारण एका रात्रीमध्ये काही शक्य होत नाही. पण आजूबाजूला बांधकाम झालेलं आहे आणि मंदिर तसंच आहे अजून.
आपल्या डोंगरात वर गेलीस कधी? आपल्या इथनं घरावर दिसतोय तिथं पण सगळ्यांना
हम्म, हम्म.
गाडी जात नाही आत. म्हणजे मध्ये ओढ आहे ती, ओढात खाली जायलाच येत नाही गाडीला.
हम्म. साईडला सगळं.
तर आता आम्हाला घरातून निघायला खूप वेळ झाला. तर माझ्याबरोबर भावाची मुलगी, छोटा भाऊ, आई, आम्ही एवढे पाच सहा जण गाडीमधून आलेलो आहे. तर इथं आता बारीक पाऊस पण पडायला चालू आहे आणि संध्याकाळचे साडेपाच ते सहा वाजलेले आहेत. मला जास्तीत जास्त तुम्हाला जेवढा व्हिडिओ दाखवता येईल तेवढा मी दाखवण्याचा प्रयत्न करेन.
तर आज आम्ही रेठरे धरण येथे आमच्या गावाच्या बाहेर एक दोन अडीच किलोमीटर रेठरे धरणपासून म्हसोबाचं मंदिर आहे. तर त्या मंदिरात आम्ही आलेलो आहे. इथला व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. आजूबाजूचा परिसर हे मस्त आहे आणि दोन्ही बाजूनं डोंगर आहेत. तर व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
आम्ही ज्यावेळी लहान होतो ना त्यावेळेला आम्ही इथं म खेटे घालण्यासाठी यायचं, पण आम्ही सकाळी लवकर सहा वाजता घरातून बाहेर पडायचं आणि आम्हाला चालत यायला तास ते दीड तास वेळ लागायचा आणि चालत जायलाही तेवढाच वेळ लागायचा, तरीही कंटाळा येत नव्हता. दर्शन घेण्यासाठी आम्ही येत होतो.
गणपती गणपतीच आहे ना? होय, वर गणपती आणि खाली हे बघ कसा छोटा गणपती, झूम करून दाखव दोनच्या ह्याच्यावर म्हणजे दिसतोय बारीक, अगदी लहानशी मूर्ती. आणि खाली काय हा छोटासा गणपती आहे आणि त्याच्या खाली ही पिंडी आहे, पिंडीच्या वरती गणपतीची सोंड आहे बघा. हा हा पाषाणापासून आपला हा नंदी तयार झालाय. सेम नंदीसारखी ही आपली मूर्ती दिसते बघा.
आता इथं दोन प्रकारचे नंदी आहेत. तो दगडी नंदी तुम्ही बघितलाच असेल. तर आता ही म्हसोबाच्या आत मूर्ती आहे. तर सर्वांनी आज हार वगैरे घातल्यामुळे मूर्ती व्यवस्थित दिसत नाही आणि दगडामध्येच ही मूर्ती कोरीव आहे. तर इथं असा नियम आहे की इथलं खोबरं घरी घेऊन जायचं नाही. नारळ फोडला की इथंच आपण बसून खोबरं हे खायचं इथलं. इथं आजूबाजूला म्हणजे हिंस्र प्राणी असल्यामुळे इथं रात्रीचं मुक्कामाला कोणीच नसतं, त्यामुळे इथं घाण झालेली आहे, जरा स्वच्छता चालू आहे.
उठ. हा, झालं चकामका.
सगळा परिसर हा चकचकीत झालेला आहे. सगळे लोकांनी घाण करून ठेवलेली होती, तर सगळं आम्ही आता स्वच्छ केलं इथलं.
तर आता इथं भावानं आमच्या पूर्ण मंदिराची स्वच्छता केलेली आहे. तो म्हटला देवाला फक्त आपण दर्शन घेऊन जाण्यापेक्षा देवाला जर स्वच्छ ठेवलं तर आपल्याला पावलतो. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.